ओय, तुक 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 हो, हो, हो. तेच आहे वाढायचं.
चला चला, मुंगूसगाव, सुरेगाव, विसापूर, चला चला लवकर, चला चला, दादा, मावशी, काका, चला चला.
मुंगूसगाव, विसापूर, सुरेगाव, चल जाऊ आपण, चल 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 चल.
कुठे जाणार आहे हो गाडी?
कुठं जाणार आहे हो?
गाडी जाणार आहे मुंगूसगाव, विसापूर, सुरेगाव. तुम्हाला कुठे यायची? कुठे यायची रे?
मुंगूसगाव.
जाणार आहे.
मुंगूसगाव जाणार आहे ना?
हो हो, जाणार आहे. बसा.
तुम्ही गॉगल लावलाय, तुम्हाला दिसायला कमी नाही ना?
नाही नाही, ते माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, पण ठीक आहे. चालले दिवस झाले.
अरे हे डॉक्युमेंट दिसत्या त्यांना घेते काय आला तिथे?
बाबा.
हे डाकू आहेत हे.
जाऊ दे ना.
आपल्याला समोर फाट्याच्या पुढे निघाल्यावर टाकायची ती. हा, असं काय करू राहिली तू?
तसले नाही आम्ही बाबा.
हा.
तसले नाही तर.
तसले नाही तर मग कसले आहेत? वा वा वा, तुमचे अहो, तुमची हिरोपाना सांगतोय ना आम्हाला.
असली तर असली, आम्ही असली.
बाबा, मला ह्या लेकराकडे बघून गरीब वाटतंय हो.
हा.
आणि मी पण गरीब असल.
अहो, गरीब आता वाटेने गेल्यावर दिसन तुम्हाला. हे आपले फजिती करते ना बाबा.
बाबा. ओय, मुंगूस गावला जायचे, मी 100-100 रुपये घेऊन देताना.
बघ मग.
देतो, हा देतो.
हा हा.
बघा बाबा, आता हे तोड पाणी शंभरा करता मार खायची बारी नाही अहो दिदी आपल्याला दोघांना.
हम्म. नाही बाबा, मला पैशाची गरज आहे.
हा.
ए, तुम्ही तसले आतंकवादी फितंकवादी नाहीत ना?
नाही नाही.
हा.
मला तर अतिरेकीवाणी दिसतोय बाबा ह्यो.
माझ्या काकाचा भावाचा मामाचा पोरग आहे ना, पोलीस आहे पोलीस, त्यांच्यासोबत कंप्लेंट करेन. बसा नीट. चालतंय की, बसा ना.
मुंगूसगाव.
पण मला एक तुम्हाला विचारायचं आहे, तुम्हाला ह्यो काळा गॉगल लावलाय, तुमचं डोळ्याचं ऑपरेशन वगैरे काही झालं नाही ना? तुम्हाला दिसायला कमी नाही ना?
काय बोलत तू? मी 25 वर्षाची आणि माझ्या डोळ्याचं ऑपरेशन होईन का? मी काय म्हातारी काय? 50-60 वर्षाची, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन व्हायला? माझा आहे ना ह्यो शायलिंगचा गॉगल आहे, शायलिंगचा, कळालं ना? बसा तुम्ही.
सारखा तिकडे बाबा.
अरे मस्त जागा आहे, बस भाऊ.
सारखा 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 सारखा.
दीड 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 रुपया नाही द्या आता नीट, पण हिशोबाला पण इकडं सारखा आणि तिकडं सारखा. काय लावलंय रे गोट्या? कुठं जायची?
मुंगूसगाव. तुम्हाला कुठं जायची?
हा, कुठं?
मुंगूसगाव, मुंगूसगाव.
मुंगसगावला कोणाचा आहे तू?
हाय एक जणाचा.
असं होय.
हा.
बर बर, ठीक.
तुम्हाला कुठं जायची?
मला मग सुरेगाव फाट्यावर.
फाट्या तिकडे चोर येतात.
अरे स्वामीजी आहेत ना समर्थ आमचे सुरेगावचे.
हा हा हा.
बाबा इकडं, पलीकडं, ओ पलीकडं वा.
बाबा ही लई चावट बाई.
अरे लय जागा झाली बाबा, म्हटले.
बाबा ही पोरगी लई चावट आहे.
अरे तीन सीटाची गाडी आणि काय चावट आहे?
बाबा, तुमचं लग्न झालं का?
अहो कोणत्याच बेरजीत मोडानात, पण आता घेतलंय मॅडमने तुम्हाला. बसा गपची, कुठं उतरायचंय? अरे ती लागली.
बाबा बाबा, तुमचं लग्न झालं?
अरे आ.
लग्न झालं तुमचं?
आता बघा, माय का आता 30 वर्षाचं वय आहे का?
मग किती तुमचं?
अहो माझं 85ला लागलोय मी, नातवंड आहे तुझ्यावानी.
असं होय. मला वाटलं 17 वय काय.
मग ते.
बसन पाटक्यात जायचंय आम्हाला, उशीर झालाय, चला ना लवकर. हे काय नाही बाई.
चक्रीम डोक्याची बाई.
अहो उशीर झाला, अंधार पडायला लागलाय.
आले आले. अहो बाबा, ती ना पैसे मागत होती एक जण मला, 10 रुपयाला पैसे मागत होते. मीच नाही हातापायाने पोट भरीते आणि ह्यांना कुठून पैसे द्यायचे दारुड्यांना? लय अवघड आहे.
मग मी तुला म्हणत होतो घेऊ नको यांना.
बर बर.
मला माहिती आहे माल कसा आहे.
चला चला.
ओ मावशी, मुंगसगावला जायची किती वाट आहे हो? ओ मावशी, मुंगसगावला जायचं किती वाट आहे हो? सांगा ना. एवढा काय धरून बसलाय? आपलीच गाडी पुढे पप्पाची बरी गाडी चालू होती.
अरे बाबा, तिचं डोळ्याचं ऑपरेशन झालंय. तो मेंदू काय खराब बिराब झाला काय ह्या पास?
आयो.
तुला अक्कल आहे का?
अरे पुढे बघ ए.
हे पोरं, अरे गप बसा तुम्ही.
पुढं बघ, कशाला पुढं बघ.
आयो, मला मारलं तू.
अरे गप बसा. अरे केस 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 बघा केस. अरे अरे, अरे, केस नका वडू.
बाबा, याला सांगा बरं, याने मला मारलं.
अहो त्याच्या डोळ्याला त्रास होईल.
ए वाळ्या बॉम्बला, काय म्हणलं तू? मावशी काय? मी मावशी आहे? अरे दीदी म्हण मला, दीदी. त्या बहिणीच्या वयाची आहे मी, मावशी कुठं पार.
हो काकू, काकू.
अरे धिंगाणा नका घालू पोर हो. अरे मारामारी लागेल मॅडम.
काकू, अहो मुंगूसगावला जायची. अहो काकू, मुंगूसगावला जायची दोघांची किती घेता? अहो बोला की काकू, असं काय बघता?
काकू आता म्हणल्या दोघ जण काकून मावशी. परत जर म्हणले ना गाडीच्या पुढंच भांडीन तुम्हाला. मी लय डेंजर आहे. माझ्या मामाच्या काकाचा काकाचा भाऊ आहे ना, पोलीस आहे पोलीस. साधं नका समजू मला तुम्ही. असं काय बघतो?
किती पैसे येतात? आमच्याकडे बजेट नसतो, सांगा ना. काल माझ्या 2 रुपये चोरी गेली.
नाही, 5 रुपये गेले.
तुमच्या दोघांचे ना 200 रुपये होत्या, मला काही माहित नाही. एसीची गाडी तुम्हाला, आणि तू एवढा काय तरी चिकटून बसलाय बायको आणि पटत का तुला?
बघ ना डोळा काढीत फिरे ते डोळा गारा गारा.
भया पुरीच्या वर आहे.
हा रामशाचे मावशी कशाची? हा एक म्हणतो काकू, एक म्हणतो मावशी. काय भानगड आहे तुमची? तुमची चांगली सर्कस आहे गड्या. हा असं तर काय न बघा तर काय न बेरी बेरी बघत आहे काय न. काय जाहिरीतला माल आहे का काय तयारी हो? हा व्हिडिओ कॉल मधला असं नाही चालत भाऊ. आपल्याला प्रवास करायचा म्हणलं आपण नीटच चालायचं ना. ए भाऊ, अरे तू काय मुतला का काय खाली? इकडे वलं लागत आहे सगळं. हा आणि मग कसं काय झालं हे असं वलं?
नाही हो बाबा. अहो आता ही पाण्याची बाटली सांडली ना.
असं होय.
हा.
हा
हाय, कोण मित्र माझ्या गाडीत काय घाण करतात काय?
हे पोरग मुतलं ना.
500-500 रुपये दंड घे बर का. अरे देवा.
उठून बसला आणि म्हणतो मी साहेबांचा पोऱ्या. असलं साहेबांनी शिक्षण दिलं काय?
ए नरपळ्या नाकाच्या, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन नाही झालं तो शो म्हणून मी चष्मा लावलेला आहे, कळलं ना? बाबा यांना बसून चूक झाली वाटतं गाडीत.
अरे बाई, नागशार पोरं आहे तर कशाला आपण लोकांचे पैसे घ्यायचं बघ.
अरे देवा, अरे परमेश्वरा, चूक केली रे तुम्हाला गाडीत बसून चूक केली. उतरा उतरा माझ्या गाडीतून माझ्या.